प्लॅटफॉर्म तयार पाहिजे. सर प्रत्येक वेळेस आम्हाला कोणताही कार्यक्रम असू द्या, गावातील लोकांना संदेश पोट पोचवायचा असेल तर ते त्यांच्या शाळेचे पालक म्हणजे ग्रुप आहे, पालक ग्रुपवर टाकतात की हा असा असा कार्यक्रम आहे, आजचा जो कार्यक्रम असेल पालक वर्गांना बोलवतात. आम्हाला जे कोणतीही वस्तू लागू द्या, पर चिकट टेप लागला, कोणतीही गोष्ट लागू दे, सर आम्हाला प्रो प्रोव्हाइड करतात. कारण त्यांचं सर्वात महत्त्वाचं योगदान आहे आणि ह्या विद्यार्थ्यांचं आणि त्याबरोबर शाळेतल्या मॅडमांचं. कारण आम्हाला कोणी हा प्लॅटफॉर्म देणार नाही एवढं, म्हणजे कोणी सहकार्य करू शकत नाही ह्या आतापर्यंत. पण आमची स्वतःची बातमी जरी द्यायची असली तरी सर ते बातमी देण्याचा प्रयत्न करतात. आणि सर्वात म महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पालकांचं आणि ह्या शेतकऱ्यांचं अभिनंदन, कारण आमचा हे कार्यक्रम आहे, तुम्ही तो कार्यक्रम पाहण्यासाठी आपले जे शेतातले कामं सोडून इथपर्यंत आला हे पण महत्वाचं आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्याला काम असतात, कोण बैल चारायला जातं, कोणचं काहीतरी औषध मारायचंय, कोण खतं टाकतंय, कोणतरी नाचणी लागवडीची घाई आहे, या घाईतून तुम्ही इथं आला हे महत्वाचं आहे. कारण आमच्या आम्हाला आम्ही करतोय त्याला तुम्ही जे प्रतिसाद देताय त्याबद्दल आम्ही तुमच्या सर्वांचं धन्यवाद.